अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी यांच्यामध्ये झालं कडाक्याचं भांडण नमस्कार मित्रांनो बीबी कोडर चॅनेल वरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे बिग बॉस भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार उद्या निक्की तांबोळी आणि अभिजित सावंत यांच्यामध्ये जोरदार भांडण झाल्याचं समोर आलेलं आहे तर नेमकं काय आहे या दोघांच्या वादाचं कारण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार निक्की तंबोळी असं म्हणत असते की ह्याच्या फॅन्सला फॅन्स खूप अपेक्षा होती की अभिजित कॅप्टन बनेल परंतु ह्याने अंकिताला कॅप्टन बनवलं त्यावरती अभिजित सावंत असे म्हणतो की कारण आमच्यामध्ये लोकशाही आहे तुमच्यामध्ये डिक्टेटरशिप होती म्हणजेच तुमच्यामध्ये हुकुमशाही होती यावरती निकितांबोळी त्याला उत्तर देताना असे म्हणाली की तू आता माझी खूप सटकवली आहेस आणि आता मी हाय हाय झाली आहे त्यावरती अभिजित सावंत देखील प्रचंड चिडतो आणि निक्की तंबोळीला असं म्हणतो की तू गेम मध्ये पण लोकांच्या भावनांचा खेळ केलेला आहेस त्यावरती निक्की तंबोळी संतापते आणि असं म्हणते की हे सर्व बोलून जर तुला मला वाईट दाखवायचं असेल तर आजपासून माझ्याशी बोलू नकोस तर मित्रांनो एकंदरीतच अभिजीतने अंकिताला कॅप्टन बनवल्यामुळे निक्की तंबोळीला राग आल्याचं या प्रोमो मधनं दिसत आहे तर या दोघांच्या वादावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्स द्वारे नक्कीच कळवा तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुसिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बी बी डीडरला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन तोपर्यंत धन्यवाद